आपण पोलिसांना सुद्धा भेटला, डॉक्टरांशी सुद्धा भेटलात, काय म्हणणं त्यांचं?
बरोबर, काल एक एकदम निंदनीय प्रकार घडलेला आहे संजयनगर भागामध्ये. एक चार पाच वर्षाच्या पोरी होती, एक उत्तर भारतीय पोरी होती, एक उत्तर भारतीय सोळा वर्षाच्या पोराने जो लैंगिक अत्याचार आपण बोलू त्या पद्धतीने रेपच झालेला आहे, ज्या पद्धतीने झालेला आहे त्या ठिकाणी खरोखरच आपण बोलू शकतो का देश सुरक्षित बोलतात ना, देश सुरक्षित व्यक्तीच्या हातामध्ये आहे, हा हे आहे. आज महिला तर सोडा, मुली पण, लहान मुली पण सुरक्षित नाही आहेत, नागरिक पण सुरक्षित, कुठे गोळीबार, कुठे काय काय प्रकारचा संजयनगर गांधीनगर होतो, कुठले लोक आहेत, कसला प्रकार घडतोय. कित्येक वेळा या पोलीस स्टेशनला सांगितलेलं आहे मी की बाबा हे पाच पाच दहा दहा घरामध्ये तुम्ही चौकशी करा, कुठेतरी हत्यारे भेटतील, कुठेतरी क्रिमिनल माइंडचे गुन्हेगार स्वरूपाचे जे लोक आत्ता आलेले आहेत तेच आहेत त्याच्या पद्धतीने. आणि चरस गांजा एम डीचं रॅकेट पकडलं गेलं आहे, चरस गांजा बिंदासमध्ये शौचालय इकडे तिकडे प पीत बसतात, यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. पण यांचं पोलिसांचं दुर्लक्ष आहे. आता गृहराज्यमंत्री कोण आहेत ते गृह खातं त्यांच्या हातात आहे ना, तेच बोललेले आहे ना, देश सुरक्षित व्यक्तीच्या हातात आहे, हे सुरक्षित व्यक्तीच्या हातात आहे. काय बोलायचं आता तुम्ही? कुठल्या इथे चाललेला थरावरती चाललेला आहे राज्य आणि मुंबई, जो प्रकार घडतोय खूप चुकीचा घडतोय.
मै-
आता आता आपण मिळून डॉक्टरांना पण भेटून आलो, काल असं मग कळलं की सात वाजता ही घटना घडली आणि दहा वाजेपर्यंत त्या पोरीवरती बरोबर उपचार झाले नाहीत. आता मी तेच deputy medical superintendent Ajay Gupta साहेबांना भेटलो, त्यांना सांगितलं या प्रकरणाची चौकशी चाललेली आहे, त्याच्यामध्ये कोण जो कोणी दोषी डॉक्टर भेटेल त्याच्यावरती कारवाई होईल. आमच्यापर्यंत उपचार झालेले आहेत आणि त्याच्यापेक्षा जास्त उपचार, कारण ते ब्लडिंग थांबत नव्हतं, त्यामुळे त्यांनी त्या पोरीला नायर हॉस्पिटलमध्ये गेले. आता तिची ती तब्येत चांगली असं असं त्यांचं म्हणणं आहे, परंतु परंतु मी तेच बोलतो, चार चार पाच तास मग जो उपचार होत नाही याला याला कोण जबाबदार आहे या ठिकाणी? या हॉस्पिटलला, एवढं मोठं हॉस्पिटलला कोण वाली आहे का नाही? जवळजवळ महिना दोन महिने या ठिकाणी M R I machine, C T scan machine चालू नव्हती. तेव्हा आमच्याकडे स्टाफ नाही आहे, नाही आहे, हे आमच्या हातात नाही आहे. अरे मग तुमच्या हातात नाही आहे तेवढं मोठं हॉस्पिटल, वरती जो जबाबदार व्यक्ती आहे ते काय करतायत? या सर्वांवरती पण कारवाई झाली पाहिजे. जिथे लक्ष नाही एवढं मोठं हॉस्पिटल चालून काय फायदा आहे? आणि त्यांच्यावरती आणि हा जो प्रकार घडतोय पोलिसांनी, हे तर मला डी सी पी साहेब आता काय बोलावं, कारण प्रत्येक वेळेला बोलतोय, तक्रार करायला गेलं तर ऑनलाईन करा, लोकांना ऑनलाईन सिस्टम समजते तरी का? तुम्ही एसी मध्ये बसून राहणार तर कसं कसं लक्ष राहणार? आता दोन किती आठ दिवस झाले की गोळीबार प्रकाराला, त्याच्या अगोदर पण जिथे हा घटना घडली आहे त्या ठिकाणी पण गोळीबार झालेला आहे. त्याच्यामध्ये आमचा एक मराठी पोरगा महाराष्ट्र सैनिक त्या ठिकाणी त्या पकडायला गेलेला, त्याला गोळी लागलेली, सुदैवाने तो वाचला. ते होते कोण
साधारण महिला असतील किंवा अल्पवयीन मुली असतील यांच्यावरती अत्याचाराचा जो प्रकार आहे जा- प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढत आहे महाराष्ट्रामध्ये. महाराष्ट्राचा गृह विभाग बरोबर काम करत आहे का?
आता ते त्यालाच कळलं पाहिजे. गृहमंत्री जे आहेत आणि गृह खाता आज राज्य बोलतात ना, पहिले इतर लोकांना आरोप लावत होते की महिलावरती अत्याचार होतो, मुलींवरती अत्याचार होतोय, काय करतात तुम्ही, काय करताय मग?
तुमच्याकडे दिली ना सत्ता, आज अकरा वर्ष होत आले, महागाई कुठले वाढलेली आहे, प्रकार काय घडलाय, कोण सुरक्षित आहे हो या ठिकाणी? ना लहान मुली सुरक्षित आहेत, महिला सुरक्षित आहेत, सामान्य जनताही सुरक्षित नाही. गोळीबार कुठे काही चाललेला, कधी कुठलाही प्रकार घडतोय, कोणी सुरक्षित राहिलेला नाहीये. हा महाराष्ट्र मुंबई कुठे घेऊन गेलेलं आहे या सत्ताधाऱ्यांनी हे कळलं पाहिजे, लोकांना, सामान्य माणसांना कळलं पाहिजे. हे नुसतं भावनिक आव्हान, आश्वासन आणि हे काहीतरी आमिष दाखवतात, साड्या वाटप काय, घरघंटी वाटप काय आणि सिलाई मशीन, आता काय डबे, ह्या सर्व वाटप वाट वाटून तुम्ही इलेक्शन जिंकू शकता, पण देशाची सुरक्षा रक्षा करू शकता का? आज बघताय, अरे तुम्ही हेच पैसे सुरक्षेसाठी वापरा ना, कायदा सुरक्षित वापरा, स्टाफ वाढवा, कुठे कुठे ज्यांना पाहिजे त्या ठिकाणी. आता तिथे लाईट नाहीये, ज्या प्रकार घडलाय त्या ठिकाणी लाईट नाही, शौचालय तिकडे लाईट नाही, तिथे टाका ना हा पैसा. हा पैसा तुमच्या खिशातला नाहीये, हा जनतेचा पैसा तुम्ही असा फालतू इलेक्शन जिंकण्यासाठी वापरण्यापेक्षा तो पैसा लोकांच्या सुरक्षिततेसाठी वापरा. जिथे लाईट नाही आहे, अंधार आहे, तिकडे लाईट, कारण महिला सुरक्षित पाहिजेत, मुली सुरक्षित पाहिजे, तर प्रत्येक ठिकाणी अंधार, तिथे लाईट पाहिजे, तिथे कॅमेरा लागले पाहिजे. जिथे पैसा खर्च करायचा ते सोडून लोकांना फक्त वाटायचं इलेक्शन, अरे इलेक्शन जिंकणार.